नैवेद्य देण्यासाठी आले. विरा खाली शेवाळे बरं का, हळू चल, हळूहळू बघ बाळा पाय राहून. झोका बाई किती छान बांधले ना लिंबाच्या झाडाला, हळू ये. सर्व गोड मैत्रिणी, ताई, दादा, वहिनी, आजी, आजोबा, काका, मावशी, आपल्या चिल्लरपाटीचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते. मम्मीने नाही ते खिशी घेतली होती, पण ती नेमकी थोडीशी गडबड झाली खिशीची. मम्मीने पण नाही ना लाटे केलेले आहेत, त्याच्यामध्ये टाकला गरम पाणी करून मस्त छान परत गुळाचं, आणि एकदम छान एकदम सॉफ्ट पीठ झालं होतं, छान वाफवून घेतलं परत नंतर. तर असा अनुभव कामं येत असतो. तर आम्हाला असं वाटलं आता काय करणार आहे मम्मी, पण मम्मीने नंतर पुन्हा आहे ना पाणी गरम करून त्यामध्ये सगळं पीठ पुन्हा वाफवून घेतलं. तर इथे ना मम्मी ते घरामध्ये आवरत होते, स्वयंपाकाची तयारी करत होते बाकीची. तोपर्यंत मी भांडे होते ना, कार्यक्रम असला ना खूप भांडे असतात, मग मी ना भांडे घासून घेतले लगेच पटकन. मी ना कॉफी पिते आता, मम्मी भांडे घासता घासता आली आहे. मम्मीने असं छान कॉफी केली आहे, छोट्याशा शिवच्या ग्लासमध्ये घेतलंय. विरा इथं कार्ड बनवते, त्या लेडीज येणार आहे ना काकून ते त्यांना देण्यासाठी. असं मुलांचं काही पण चालूच असतं, उद्योग काही करत असले ना, फाडून ठेवले कागद वगैरे, त्यांना गिफ्ट द्यायचं म्हणे असं तर चालू आहे. तर उपवास आहे आम्हाला, ज्या लेडीज असतात ना, सुवासिनी असतात ना आपल्याकडे, त्यांना आहे ना उपवास असतो 12 वाजेपर्यंत. जे जेवण असतं त्याच्यावरच उपवास सोडायचा असतो. तुम्ही पण या कॉफी प्यायला. तर वर्षातून एकदा तरी आपण आपल्या कुळदेवीला, कुळदेवताला गेलं पाहिजे. पण आपल्याला नाही जमत, संसारिक माणसं म्हटलं ना आपल्या मागे खूपच सगळ्याच गोष्टींचा व्याप असतो. मग त्यामुळे ना वर्षातून एकदा तरी असं सुवासिनींचं जेवण करणं, महिलांनी दुर्गा सप्तशती वाचणं, पुरुषांनी मल्हारी सप्तशती वाचणं दर रविवारी, किंवा आपल्याला जसं वेळ जमेल तसं असं करायला पाहिजे. कुळाचार देवीचा, देवाचा खूप महत्त्वाचा असतो. तर आमची ना कुळदेवी ना तुळजापूरची आहे. म्हणजे असं आहे की आपली माहेरची जी असते ना कुळदेवी, तीच आपली सासरची पण असते. तर आम्हाला 9 लेडीज जेव घालावं लागतात. मग प्रत्येकाचं वेगवेगळं असतं, कोणी 7 घालतं, कोणी 9 घालतं असं. तर आता इथे लेडीजला बसण्यासाठी जागा हवी ना, दक्षिणकडे तोंड करून आपण बसू नाही शकत. तर म्हणजे देवीचंच रूप आहे, आपण 9 जणी ज्यांना बोलवतो, तर पूर्वे आणि पश्चिमेला असं बसवलं तर चालतं. तर इथे मी ना चानक्या करतीये. तर काही चानक्या आहे ना आम्ही देवासाठी ना लाटून घेतल्या होत्या वीराने आणि राधूने, आणि बाकीच्या आहे ना अशा वाटीने कट केल्या. देवाला असं कट करून केलेलं चालत नाही, त्यामुळे लाटूनच घ्यायचं हाताने, असं कापून वगैरे चालत नसतं. तर इथे मेथीची भाजी करते राधू नैवेद्यासाठी ना. मेथीच्या भाजीचा खूप मान असतो, दुसरं काही करा नाही ते नका करू, पण तर आपल्या मेथीची भाजी किंवा आपण देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा कांदा लसूण त्याच्यामध्ये चालत नाही. देवाला कांदा लसूण हे वर्ज्य आहे. इथे काकू पण आल्या मदतीला, मी ना त्यांना सगळ्या चानक्या अशा लाटून दिल्या, त्यांनी ना भरपूर मदत केली असं, कारण की गावी असं असतं एकमेकांना ना मदत करत असतात. चला आम्ही ना मरी मातेच्या मंदिरात चाललो. राधू गेली आहे, मुलं असले का खूप गोंधळ होऊन जातो ना, ऍडजस्ट करावं लागतं सगळं.
मला दाखव. मी दाखव मी कशी दिसते.
काय बोलता मावशी? हा यांना दर्शन घेऊन येते ना, आले.
मी कशी दिसते दाखव ना.
मी ना मम्मीची साडी घातली आहे, कोणती घालावं काही कळतच नव्हते. माऊ आली पण तिला जाऊ दे घरी, आपण दर्शन घेऊ.
दाखव ना मी कशी.
तिने ना ते ओटी भरण वगैरे पण ठेवलं देवीचं. मी कसं त्या दिवशी घरातच नैवेद्य, आपल्या कसं सिटीमध्ये आता कुठं जाणार एवढं नैवेद्य ठेवायला असं, मग मी घरातच ठेवले. तर मम्मी त्यांना ना असे गावच्या प्रत्येक मंदिरात नैवेद्य द्यावा लागतं. आम्ही येऊ दर्शन करून.
Bye bye.
चालली ती. तर आम्ही चाललो आता. मम्मीची साडी घातली, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असला बरं राहतं ना असं.
मी कशी दिसत आहे?
पटकन. वीराने खूपच मेकअप केला. चला, शिवला घेतले, मला दम लागू राहिला. मंदिर आहे असं, मराई माताचं मंदिर. आणि इकडे असं आहे ना उड्डाण पूल आहे. चल, पावसामुळे पण कसं झालं. खाली बघून चल बरं का गं, पाय सर्कल. दादा, हळूच चढ. दादा पाय कसं चाललंय हळूहळू बघ ना. हळू हळू हळू. आणि चला, जय जय बाप्पा, जय जय बाप्पा. पाप्पा कर शिव, दीदीला पाप्पा करते बघ. असं शेतामध्येच आहे मंदिर. नैवेद्य देण्यासाठी आलंय. विरा, खाली शेवाळे बरं का, हळू चल, हळूहळू बघ बाळा, पाय राहून. झोका बाई किती छान बांधलेला आहे लिंबाच्या झाडाला. हळू ये, नागपंचमी लांब आहे अजून. तर आम्ही ना नैवेद्य देण्यासाठी आलो गाईला. कोणत्याही देवाला नाही जमलं तरी पण गाईला नैवेद्य द्यावा. गाईमध्ये 33 कोटी ना देव वास करत असतात, म्हणजे तो आपला नैवेद्य तेवढा देवांपर्यंत पोहोचत असतो. आणि कुत्र्याला एक महत्वाचं, कुत्रं म्हणजे दत्त महाराजांचं रूप आहे, श्वान. थांब एक मिनिट, त्या आजीला आवाज देते मी. त्यांच्या गाई कुठं बांधलेल्या? मम्मी त्यांच्याकडे गाई नाही, तुम्हाला म्हटलं ना मी, असं मग द्यावं लागतं. पण माहिती आहे गावामध्ये गाई वगैरे पाळतात ना, सॉरी, गाई हे ठेवतात ना असं.
मला माहिती आहे कोणतं त्यांची गाडी.
काकू, नैवेद्य द्यायचं आहे गाईला.
उद्या.
टाकू पायावर.
आता
बस बस झालं. धर दीदी, तू याला झाडांना उतरून देता येईल मग. जाऊ दे ग, थांब ना बाई. काकू, ताट ठेवू का डायरेक्ट हो खाली?
एवढ टोकरी ठेव ना.
कोणत्या याच्यात ठेवू का?
एवढं.
मला पकडता नाही.
आले. सुपारी फोडून देते मी त्यांना. तर इथे रांगोळीला खूप असं महत्त्व असतं. रांगोळी जेव्हा आपल्या दारापुढे काढतो ना आपण, अगदी साधी का होईना रांगोळी पाहिजे, खूप म्हणजे छान दिसतं. आणि लक्ष्मीचं राधू बघा कुलस्वामिनीचं काढते आम्ही. हे ना इकडनं नरसोबाच्या वाडीला गेलो होतो ना, तेव्हा आणले होते ते साचे. मला खूप दिवसाचे घ्यायचे होते. छोटी का होईना रांगोळी काढायची, असे 4-5 प्रकारचे साचे, पटकन रांगोळी होते. रांगोळी ना सुशोभित पण दिसतं आणि ना घरामध्ये लक्ष्मी पण येत असते. तर इथे ते आपले एअरबड्स असतात ना, त्याने बघा किती छान मस्त आपल्याला हवा तसा आकार देता येतो. हाताने ना थोडं तरी विस्कट हे होतं. तर इथे तिने दरवाजाला पण छान असं सजवून घेतलं. त्यानंतर काकून त्यांनी नाही तयारी करून ठेवली. नंतर ना आपल्याकडनं राहूनच जातं, तरी मम्मीकडनं गुलाबाचे फुलं द्यायचं राहून गेलं. तर आपलं जसं आहे ना तसं, म्हणजे जशी इच्छा आहे ना तसं आपण देऊ शकतो. असं काही नाही की खूपच काही दिलं पाहिजे देवाला. देवाला काहीच नको, तुमची श्रद्धा हवी आहे. साधं जरी आपण केलं ना मनापासून तरी देवापर्यंत ती श्रद्धा जी काही भक्ती आहे ना आपली पोचत असते. इथं नैवेद्य भरून ठेवले गावदेवांना आहे ना, गावाचे दैवत असताना त्यांना आहे ना मम्मीने त्यांना सगळीकडे नैवेद्य द्यावा लागतात. सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे, तिथं पण असं त्यांना ओटी भरण वगैरे द्यावं लागतं.
तर ना इथे आपण आहे ना दीप प्रज्वलित करून घेतले, कापूर जाळून घेतला मम्मीने जेवायला बसायच्या आधी. कुठल्याही देवाची आपण जेव्हा सेवा करतो तेव्हा आपण दीप प्रज्वलित करूनच सेवा करायची असते. पाच तत्व जे असतात ना ते तिथं पाहिजे, ते पृथ्वी, आकाश, जल, वायू आणि अग्नितत्व असेल तेव्हाच आपली जी काही सेवा असते ना ती देवापर्यंत पोहोचत असते. त्यामुळे इथे ना मम्मीने सगळ्यात पहिले कापूर वगैरे प्रज्वलित करला. प्रत्येक बसल्यावरती तर इकडे असं काव गाव वगैरे केलं, कावळ्याने घरावर येऊन बसला का सगळे म्हणतात पाहून येणार आहे, कोणीतरी पाहून येणार आहे, असं काव काव करायचं काम चालायचं. कोण पाहुणे बोलवतो काय माहिती. <laughs> निरोप घेऊन आलाय तो. <laughs> तर इथे ना मम्मीने बाकीच्यांना जे ताटं वगैरे होते ना, म्हणजे घरचे होते ना काकून त्यांची, त्यांना ताटं वगैरे वाढून दिली. असं असतं गावी, एकमेकांना ताटं वगैरे वाढून देणं, स्वयंपाक जास्तच करावा लागतो. तर आता सगळं आवरून घेतलं, भांडे वगैरे, नंतर कपडे होते, पावसाचं वातावरण होतं ना त्यामुळे राधून आज वॉशिंग मशीन आहे ना फक्त कपडे सुकवण्यासाठी ना काढलं होतं बाहेर. ते काही वॉशिंग मशीन वापरत नाही, कारण हाताने आपली एक्सरसाइज पण होते आणि कपडे पण एकदम छान निघतात, कमी पाण्यामध्ये व्यवस्थित कपडे निघतात. वॉशिंग मशीनला पाणी खूप लागतं, लाईट पण, सगळ्याच गोष्टींचं हे असतं ना. तर त्यामुळे मम्मीने फक्त आहे ना त्याच्यामध्ये कपडे सुकवण्यासाठी टाकले होते, नंतर मी काढून आहे ना दोरीवर टाकते. तर असा आजचा छोटा ब्लॉग होता. आजचा ब्लॉग तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओ लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.